नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डोंगस्ते बिलावली हद्दीत अज्ञात इसमाने रानमाळ पेटवल्याने गावकऱ्यांचे गवत, भाताचे भारे, खैराच्या झाडांचे नुकसान. दिवसेंदिवस अज्ञात इसमांकडून पेटवून दिलेल्या नुकसानाची नोंद न होता शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. तसाच प्रकार मागील आठवड्यात बिलावली हद्दीत घडला होता. यामध्ये नितीन पाटील, प्रफुल्ल ठाकरे, विजय पाटील, सचिन पाटील यांच्या भात क्षेत्राचे नुकसान झाले होते. तो होत नाही तरच दुसरा प्रकार डोंगस्ते बिलावली हद्दीमध्ये घडला असून तिथे अज्ञात इसमांनी रानमाळ पेटवून दिल्याने श्री गजानन पष्टे यांचे रान व त्यातील खैर, साग, इतर प्रकारची झाडे तसेच धर्मा पष्टे यांच्या भाताचे जोडलेल्या भारांचे नुकसान झाले आहे. यावेळी गजानन पष्टे यांनी भात जोडणी शेतावर होत असल्याने तात्काळ त्यांना आग विझवून पुढील होणारे नुकसान कमी केले. यावेळी गावचे पोलीस पाटील राजाराम पाटील, शेतकरी गजानन पष्टे व गावातील मंडळ यांनी आग विझवण्यासाठी धर्मा पष्टे यांच्या घराला लागलेली आग विझवून होणारे नुकसान टळले. तसेच अज्ञात इसमांकडून होणारे या गुन्ह्यांची बद्दल सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी करण्यात येत आहे. म्हणजे दरवर्षी होणारे नुकसान जेणेकरून कमी होईल. इंडिया न्यूज 28 साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
inews28मध्ये आपलं स्वागत आहे. हे जे कोणी इथं पेटवून दिलंय रानमाल तुमचं, यावर तुम्ही काय सांगाल?
घे घे, जा लवकर जा. बोला.
डोंगस्ते पोलीस पाटील राजाराम पाटील. आत्ताच कालची एक न्यूज होती, जामघरचे भारे पेटवले. पण बघा, हा संपूर्ण माल गवताचा आहे आणि याला लागून शेती आहे, सगळ्यांचे भारे ठेवलेले आहेत, पूर्ण भात झोडायचं बाकी आहे, तरीसुद्धा काही विघ्न संतोषी लोक हा माल पेटवून दिला आहे आणि समोर दुपारच्या वेळेला पेटवला आहे आणि समोर एकाचं घर बेडं आहे, बेडं घर आहे, त्याचे पूर्ण भारे पेटलेत, त्याच्या घरामध्ये असलेलं भातसुद्धा पेटलं आहे.
खाली आणि भारे आहेत. दुपारी ते पण पेटून देतात. घर आहे ते पण पेटलंय.
तर अशा पद्धतीनं या गोष्टीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज होऊन यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जे काही माहितीची लोकं असतील की ज्यांनी पेटवलं आहे ते आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू.
कुठेतरी कुठेतरी यंत्रणा झाली.
थोडं
दुपारी भर दुपारी हे पेटवून दिलंय.
लागून कंपन्या आहेत,
हॅलो, या कंपनीवाल्यांचे लोक आहेत ना, हे कंपनीवाले लोक पेटवून देतात किंवा जाणारे येणारे कोणतरी पेटवून देतात. आज इथे आधारक भारे आहेत, हे गवताचा माल संपूर्ण आहे, संपूर्ण पेटवून दिला आज.
दारू पिणारे
काय करणार बोला, आपण तरी शेतावर किती राहणार?
एक प्रशासनाला तुम्ही काय सांगाल?
अहो, प्रशासनाने याची दाद घेतली पाहिजे काहीतरी, नाही कंपनीवाल्यांना काहीतरी हे केलं पाहिजे.
कंपन्यावाल्यांना
ते भैया लोक असतात ते काय त्यांना काय कदर नसते.
रस्त्यावर दारू पिणारे लोक आहेत.
रस्त्यावर लोक येऊन दारू पितात, किती बाटल्या आहेत बघा येऊन.